शेतकरी मित्रांनो, आपल्याला कुठल्याही प्रकारची विजेशिवाय, कुठल्याही प्रकारच्या बॅटरीशिवाय आपण ही जी आहे हँड विडर कल्टिवेटर जी मशीन आहे त्याचा वापर आपल्या शेतामध्ये तण नियंत्रणासाठी करू शकतो. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीतच आहे की जर तणनाशकाचा खर्च आज मोठ्या प्रमाणात होत आहे, तणनाशकाच्या फवारणीमुळे आपल्या जमिनीवर देखील दुष्परिणाम होतोय. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सर्व गोष्टीचा विचार करता तर आपल्यासाठी पारसमणी ॲग्रोटेक कंपनी गुजरात यांनी हे जे मशीन आहे ते शेतकऱ्या बंधूंच्या सेवेत आणलेली आहे. या मशीनच्या साहाय्याने आपण जे आहे ते आपल्या पिकातील तण नियंत्रण अतिशय सोप्या पद्धतीने, सलग गतीने आणि अतिशय किफायती दरामध्ये आपण करू शकतो. यामध्ये आपल्याला जास्त मजुराची गरज लागत नाही, जास्त आपल्याला ताकदीची गरज लागत नाही, जास्त आपली एनर्जी देखील खर्च होत नाही. त्यामुळे आपल्याला अतिशय फायदेशीर अशी हे मशीन आहे. शेतकरी बंधूंनो, या मशीनचा वापर जो आहे तो आपण आपल्या पिकामध्ये तण नियंत्रणासाठी करू शकतोच. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला काय होतं, ट्रॅक्टर जात नाही. काही असे पिकं असतात ज्यामध्ये आपण ट्रॅक्टरचा वापर करू शकत नाही. त्यामुळे यामध्ये कल्टिवेटर देखील दिलेला आहे. अगदी झाडाच्या बाजूचं देखील तण आपण या कल्टिवेटरच्या सहाय्याने काढू शकतो. तर अशा पद्धतीने ही मशीन काम करते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याला तीन प्रकारच्या पास दिलेले आहे, जेणेकरून आपल्या वेगवेगळ्या पिकानुसार आपण वेगवेगळ्या या पासीचा वापर करू शकतो. ज्यामध्ये या ठिकाणी तीन प्रकारच्या पासमध्ये एक आठ इंचाची आहे, एक दहा इंचाची आहे आणि एक बारा इंचाची आहे. आपल्या पिकाचं वेगवेगळं अंतर आपल्या दोन ओळीमध्ये असते, त्यामुळे वेगवेगळ्या पासचा वापर वेगवेगळ्या पिकामध्ये आपण करू शकतो. त्याला बदलणे देखील सोप्या पद्धतीने आहे. ह्या ठिकाणी माझ्याकडे बघा, ही बारा इंचाची एक पास आहे, ही एक दहा इंचाची आहे आणि हे लावलेली मी आठ इंचाची आहे. याला बदलणे देखील सोपी आहे. हे लगेच काढून घ्यायची, याच्याऐवजी तुम्ही दुसरी लावू शकता. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये तण जास्त असेल तर त्या ठिकाणी आपण हे कल्टिवेटर लावू शकतो. या ठिकाणी अशा पद्धतीने कल्टिवेटर हे लावायचं आहे आणि कल्टिवेटर लावल्यानंतर आपण जास्त प्रमाण, मोठ्या प्रमाणात जे तण असते ते देखील याच्या सहाय्याने काढू शकतो. अतिशय चांगल्या फायद्याची मशीन आपल्या शेतकरी बंधूंसाठी आहे. ही मशीन जी आहे ते महिला देखील वापरू शकतात, आपला कुठल्या लहान मुलं देखील वापरू शकतात आणि कुठल्याही प्रकारचा जो मजूर असेल त्याला कमी ताकदीमध्ये हे मशीनचा वापर करू शकतो. आता शेतकरी बंधूंनो, आपल्याला ही जर मशीन पाहिजे असेल तर कॅश ऑन डिलिव्हरीची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही याचे पैसे देऊ शकता आणि नंतरच मशीन घेऊ शकता. तर हे देखील सुविधा कंपनीने आपल्या शेतकरी बंधूंसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्याला खाली जो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती फोन करून ही प्र मशीन जी आहे ते घर बसल्या ऑनलाईन ऑर्डर तुम्ही करू शकता. शेतकरी बंधूंनो, फायद्याची मशीन आहे. नक्कीच याचा वापर प्रत्येक शेतकरी बंधूंच्या घरामध्ये ही एक तरी मशीन आपल्याला असली पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतामधला जो खर्च आहे तो आपला कमी होईल आणि तणनाशकाचा वापर कमी होईल. त्यामुळे आपली शेतजमीन जी आहे ती चांगली राहील. तर अशा पद्धतीची हे मशीन आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmers या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.